मी Professor Doctor Nachiket Thakur, Dean, M I T Institute of Design, M I T Art Design and Technology University. आज आपण ए आय या विषयावरती डिझाईन सिंक नावाचा आमचा एक प्लॅटफॉर्म आहे, ज्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करण्यासाठी, इंडस्ट्रीतल्या लोकांचा फीडबॅक घेण्यासाठी आणि तो इंडस्ट्रीचा फीडबॅक मिळून आपण शिक्षण पद्धतीमध्ये काय चेंज करायला पाहिजे, काय ॲडिशन करायला पाहिजे, या उद्देशाने आपण इंडस्ट्री, अकॅडमिया आणि ॲल्युमिनाय जे या क्षेत्रामध्ये डिझाईनचं शिक्षण ज्यांनी घेतलेलं असेल त्यांना अनुसरून एक व्यासपीठ तयार कर करतो. त्याच्यामध्ये डिझाईन सिंक नावाचं एक हे व्यासपीठ आहे. आम्ही मीडियम अँड स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी एक काल असंच सिम्पोजियम घेतलं आणि आज ए I in design या विषयावरती हे चर्चासत्र आपण पुण्यामध्ये अरेंज केलेलं आहे. त्याच्यामध्ये गुगलसारख्या कंपनीमधनं, लँडॉरसारखी बँगलोरची कंपनी, इथनं आलेले एक्सपर्ट्स हे त्यांनी ते त्यांचा त्यांचा विचार मांडले आणि त्या त्या ए आयच्या संदर्भात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कसा ट्रेंड्स चालू आहेत, कशी टेक्नॉलॉजी ही वाढलेली आहे आणि त्या टेक्नॉलॉजीचा वापर हा सर्व क्षेत्रातल्या लोकांनी कसा केला पाहिजे याच्यावरती चर्चा केली आणि लोकांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. हे जाणून घेण्यासाठी वेगवेगळ्या वक्त्यांनी त्यांचे एक्सपिरियन्स शेअर केले की ज्याच्यामध्ये ए आय हा जो कॉन्सेप्ट आहे याच्यावरती घाबरून न जाता प्रत्येकाने ए आयचा आत्मसात कसं केलं पाहिजे, ते आपापल्या क्षेत्रामध्ये वापर त्याचा कसा केला पाहिजे याची जाणीव व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला अपग्रेडेशन हे कायम आपण करता करत जायला पाहिजे ए आयच्या मा माध्यमाने. सो ए आय हे काही चुकीची किंवा वाईट गोष्ट नाही आहे की ज्याच्यामुळे पूर्ण जग कोलॅप्स होणार आहे अशी परिस्थिती अजिबात नाही. आपल्यातल्या प्रत्येकाला ए आयची ही गरज पडणार आहे हे लक्षात घेऊन आपापल्या क्षेत्रामध्ये आपण काय केलं पाहिजे याचं पूर्ण अभ्यास करून आपण त्याच्यामध्ये आपल्या आपल्या जीवनशैलीमध्ये किंवा आपल्या शिक्षणाच्या पद्धतीमध्ये, आपल्या जगण्याच्या पद्धतीमध्ये त्याचा काय इम्पॅक्ट होतो आहे हे जाणून घेऊन त्यानुसार आपल्यामध्ये बदल केला पाहिजे. यामुळे आपली पूर्ण इकोसिस्टम ज्याच्यामध्ये शिक्षण येतं, ज्याच्यामध्ये आपलं प्रोफेशन येतं आणि एकूण समाज येतो, याच्यामध्ये कसं ते इक्विव्हॅलंट आपल्या सगळ्यांना आहे आणि याची गरज आपल्याला आहे हे आपण समजून घेऊन त्यामध्ये काम केलं पाहिजे. त्याची भीती बाळगता कामा नये. ए आय हे टूल आहे, एक माध्यम आहे. आपल्याला आपली जी कोर इन्फॉर्मेशन आहे किंवा कोर आपलं जे फील्ड आहे त्याच्यामधलं ज्ञान हे कुठेही वाया जाणार नाही. ए आयमुळे त्याची वृद्धीच होईल. या अनुषंगाने या मता मतामुळे सगळ्यांनी एकत्र येऊन या पूर्ण समाजाला त्याचा कसा फायदा होईल हे आमच्या या design sync A I and design या चर्चासत्रामध्ये M I T Institute of Design आणि M I T Art Design and Technology युनिव्हर्सिटीनी हा प्रोग्राम आणि ही इनिशिएटिव्ह ही हातात घेतलेली आहे. या याच्यामुळे सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि त्याच्यातनं एकूण नॉलेज बेस वाढवावं ही आमची इच्छा आहे. धन्यवाद.
कहीं ना कहीं एक ह्यूमन टच ज़रूरी होता है और वो उससे हमको फियर नहीं होना चाहिए कि एआई हमारा जॉब ले लेगा या एआई से हमारे को नुकसान हो जाएगा, बट it's a tool. तो हम वो टूल को किस तरीके से यूज़ करें और उस टूल को यूज़ करने के लिए आपका थॉट प्रोसेस क्या होना चाहिए.
एआई का इन्वॉल्वमेंट हम लोग के डिज़ाइन के सेक्टर में काफ़ी ज़्यादा देखने को मिल रहा है rather than other department और अदर इंडस्ट्रीज. सो इसी वजह से आजकल हमारे इंस्टीट्यूट में भी इस चीज़ का काफ़ी ज़्यादा प्रमोशन है कि students should have the skills कि वो लोग इस चीज़ को यूटिलाइज़ करें जब भी वो इंडस्ट्री में जाएं.
रोज़ हम सुनते हैं एआई का डर, एआई से जॉब चली जाएगी, ये सारी के सारे डरों को हम लोग ने एक्चुअली सीखा कि कैसे हम लोग को बदलाव लाना है. अगर जा रहा है कोई कोई जॉब तो कैसे जा रहा है और हम लोग उसमें कैसे अडेप्ट कर सकते हैं. तो वो सारी की सारी टूल्स सीखे हमने. तो उसको एक कैटलिस्ट जैसे यूज़ कर रहे हैं हम, ना कि रिप्लेसमेंट. जैसे हम लोग अभी सीख रहे हैं कि हमारे मैनेजर ही अगर डिज़ाइन बना देगा तो डिज़ाइनर क्या करेंगे, इंजीनियर ही अगर डिज़ाइन बना देगा तो डिज़ाइनर क्या करेंगे. ये सारे सवालों का हमने बहुत सारा डेप्थ तक जाके सीखा है कि एक्चुअल में बहुत सारी चीज़ें बदलने वाली है फ्यूचर में और हम उस तरह कैसे बदल सकते हैं साथ में.